अमरावती हे शहर पूर्व विदर्भातील एक महत्त्वाचे शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिकदृष्ट्या जागरूक केंद्र मानले जाते. संत गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराजांची ही भूमी एकेकाळी शांत, स्वच्छ आणि सुजाण नागरिकांसाठी ओळखली जायची. मात्र गेल्या काही वर्षात या शहराने एक वेगळा चेहरा धारण केला आहे. MD drugs म्हणजेच मेथेड्रॉन सारख्या जीवघेण्या अंमली पदार्थाचा वापर प्रचंड प्रमाणात वाढला आहे. शहराचं हे चित्र बदललं, पण का? अमरावतीमध्ये शिक्षण घेणारे हजारो युवकांना त्यांच्या शिक्षणाला साधेसं काम मिळत नाही. बेरोजगारी, अपेक्षा अपूर्ण राहणं आणि वाढती सामाजिक स्पर्धा हे सगळे घटक मानसिक तणावाला जन्म देतात. अशा तणावाखाली युवक नकळत व्यसनांच्या वाटेवर वळतात. आजची तरुण पिढी अनेकदा सोशल मीडियावर कूल दिसण्याच्या नादात ड्रग्सच्या प्रयोगाकडे वळते. पार्टी कल्चर, नाईट लाईफचं आकर्षण आणि फ्रेंड सर्कलमधील दबावामुळे MD ड्रग्सचा फॅशन स्टेटमेंट म्हणून वापर होतोय. काही वेळा स्थानिक पोलीस यंत्रणेकडून योग्य वेळी कारवाई न झाल्याने किंवा तात्पुरती झाल्याने ड्रग्ज माफियांना मोकळं रान मिळतं. काही पोलीस अधिकाऱ्यांच्या सोबतच या यंत्रणेत काही शासकीय लोकांचा समावेश तर नाही ना, हे सुद्धा शोधाची गरज आहे. MD drugs म्हणजे काय आणि का आहे हे इतकं धोकादायक? MD ड्रग्सला रस्त्याच्या भाषेत MD, crystal, white magic, म्याव म्याव असंही म्हणतात. हा मेंदूच्या न्यूरोट्रान्समीटरवर परिणाम करून आभासी सुख देतो, पण त्याचे दुष्परिणाम अत्यंत घातक आहे. यामुळे मानसिक संतुलन बिघडते, शरीर क्षीण होते, आत्महत्येची प्रवृत्ती वाढते, नैराश्य, झोप न लागणे, ताण वाढणे आणि काही प्रकरणात हृदयविकाराने मृत्यूही झाल्याचं दिसून आलं आहे. तर सर्वात मोठा प्रश्न म्हणजे हे ड्रग्ज अमरावतीत येतं तरी कुठून? पुणे, मुंबई, नागपूर सारख्या शहरांमधून MD ड्रग्जची मोठ्या प्रमाणात तस्करी होते. अमरावती हे नागपूर व मुंबईच्या मध्ये असलेलं ट्रान्झिट पॉइंट आहे, त्यामुळे ड्रग्जची वाहतूक सहज होते. सोबतच अमरावती जिल्ह्याला मध्य प्रदेशाची सीमा लागून आहे. सीमा भागातील अनेक छुपे रस्ते या तस्करीचे भाग असू शकतात. या MDची युवकांना लत का लागते? अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यांना या ड्रग्सकडे ढकलतात? तर एकदा तरी ट्राय करायचं प्रयोगाची मानसिकता, मनोरंजनाच्या नव्या वाटा शोधताना चुकीचं वळण घेणं, मित्र मैत्रिणींमध्ये प्रूव्ह करण्याची मानसिकता, फेसबुक, इंस्टाग्राम वरील स्टोरीजवर हाय दिसण्याचं फॅड, घरचं वातावरण, आई वडिलांचा दुरावा, सततची झोंबणारी एकटेपणा यासह अनेक मानसिक कारणे असू शकतात. तर हे सर्व थांबवण्यासाठी शाळा कॉलेज पातळीवर व्यसनमुक्तीबाबत सक्तीने जनजागृती मोहीम राबवण्याची गरज आहे. तर हे सर्व थांबवण्यासाठी शाळा कॉलेज पातळीवर व्यसनमुक्तीबाबत सक्तीने जागरूक राबविण्याची गरज आहे. आई वडिलांना मुलांशी संवाद वाढवावा, शंका निर्माण झाल्यास त्वरित समुपदेशन घ्यावं. पोलिसांनी गुप्त माहितीवरून छोट्या डीलर्सना पकडून मोठ्या नेटवर्क पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करावा. मीडिया व समाज माध्यमांनी केवळ ब्रेकिंग न्यूज न करता सततची जाणीव करून देणं गरजेचं आहे. NGO, सामाजिक कार्यकर्त्यांनी गावोगावी ड्रग्ज मुक्ती अभियान राबवावं. आज जर आपण डोळेझाक केली तर उद्या आपलेच भाऊ, मुलं, मैत्रिणी या विळख्यात अडकलेले दिसतील.
अमरावती शहराला पुन्हा शांत, सुसंस्कृत आणि ऊर्जावान बनवायचं असेल तर MD drugs हा विषय फक्त पोलिसांचा नाही, सर्व समाजाचा आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगाल. विदर्भ मतदारच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना फॉलो करायला विसरू नका.